नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत भरपूर प्रमाणात कॅल्शियम असलेले पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ छान खिसून घ्यायचा किंवा मग बारीक करून घ्यायचा. पाव किलो खोबरं इथं मी बारीक खिसून घेतलेलं आहे. 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. पाव किलो इथं मी खारीक बारीक करून घेतलेली आहे. 2 चमचे इथं मी खसखस घेतलेली आहे. डिंक 125 ग्रॅम घेतलेला आहे आणि बदाम 125 ग्रॅम घेतलेले आहेत. किसमिस म्हणजे मनुकेसुद्धा 125 ग्रॅम घेतलेले आहेत आणि काजूसुद्धा 125 ग्रॅम घेतलेले आहेत. इथं 1 चमचा सुंठ पावडर आणि थोडीशी वेलची घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता इथं आपण तयार करून ठेवलेले आहेत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप छान वितळल्यानंतर यामध्ये खसखस घालायचे. खसखस आपल्याला छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि खसखस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजले जाते. व्यवस्थित भाजावं यासाठी आपल्याला इथं थोडंसं तूप घालायचं आहे. जास्त तूप घातल्यानंतर खसखस व्यवस्थित भाजली जात नाही. आता ही खसखस छान आपली भाजलेली आहे, तर आता हे काढून घेऊया. हिवाळ्यामध्ये खास करून असे मखाण्याचे लाडू बनवले जातात किंवा मग डिंक लाडू बनवले जातात. तर खूप पौष्टिक आणि हेल्दी असे हे लाडू असतात. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे किंवा गुडघेदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असे हे लाडू आहेत. तर हिवाळ्यामध्ये तुम्ही असे लाडू बनवून ठेवा आणि दररोज एक लाडू खाल्ला तरी आपल्या शरीरातील बरेचसे रोग नाहीसे होतात. आता या तुपावरती आपल्याला काजू आणि बदाम, मनुके छान असे परतून घ्यायचे. तुम्ही हे तुपामध्ये नाही परतले तरीही चालतात, असेच तुम्ही मिक्सरवरती काढले तरीही चालतात, पण तुपामध्ये थोडंसं परतून घेतल्यानंतर याची टेस्ट खूप छान येते. त्यासाठी इथं मी परतून घेतलेलं आहे. थोडंसं गोल्डन होईपर्यंतच आपल्याला परतायचं आहे, जास्त परतायचं नाही याला. आता हे मनुकेसुद्धा मी तुपामध्ये थोडंसं परतून घेणार आहे. तर तुम्ही लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा दररोज एक लाडू असा देऊ शकता किंवा मग आपल्या घरामध्ये वृद्ध माणसं असतील तर त्यांनासुद्धा दररोज एक हा लाडू खूप पौष्टिक आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा. आता यामध्येच आपल्याला थोडीशी खारीक परतून घ्यायची आहे. खारीक छान बारीक झालेली आहे, पण थोडीशी खट्ट असल्यामुळं लाडू वळताना त्रास होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
आता खारीकसुद्धा छान परतलेली आहे आणि अगदी मऊ झालेली आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा आपल्याला जास्त परतायचं नाही, थोडासा याचा कलर चेंज झाला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य थोडंसं परतून घेतल्यानंतर खूप छान लागतं खायला, त्यासाठी आणि लाडूसुद्धा आपले छान होतात, त्यासाठी थोडंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, नाहीतर खोबरं भाजायची गरजसुद्धा नाही. थोडासा याचा कलर चेंज झाला की आपल्याला हेही काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मखाणे थोडेसे नम पडलेले असतात, त्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मखाणे थोडेसे भाजल्यानंतर एकदम क्रंची होतात आणि मिक्सरवरती सुद्धा पटकन बारीक होतात. आता मखाणे भाजल्याला आपण कसं ओळखायचं, तर एखादा Makhana घेऊन थोडासा असा तोडून पाहायचा आणि एकदम पटकन तो फुटला गेला की समजायचं की आपला Makhana व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता मखाणासुद्धा आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. आता आपल्याला इथं डिंक तळून घ्यायचं आहे. तर डिंक तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. कमी गॅसवरती छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला डिंक परतून घ्यायचा आहे. डिंक खूपच जास्त असा चिकट असतो आणि व्यवस्थित तळला नाही तर तो दाताखाली येतो आणि मग दात एकमेकांना चिकटतात, त्यासाठी आपल्याला डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. आता डिंकसुद्धा इथं आपला छान गोल्डन झालेला आहे, तोही आता काढून घेऊया. आता सर्व साहित्य आपले इथं थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला काजू, बदाम, किसमिस आणि खसखस छान अशी इथं मी बारीक करून घेणार आहे. अगदीच बारीक नाही तर थोडंसं जाडसर असं मी ठेवलेलं आहे. आता डिंक मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला डिंक घ्यायचा आहे. डिंकसुद्धा आपल्याला छान एकदम बारीक करायचा आहे. आणि आता डिंकसुद्धा आपला इथं बारीक झालेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरवरती काढायचं आहे आणि छान असं वाटण करून घ्यायचं आहे. एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. आता इथं मखाणेसुद्धा मी बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असं मी बारीक केलेलं आहे. अशा पद्धतीने जर सर्व मिश्रण आपण बारीक केलं तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात हे लाडू.
लहान मुलांना खाण्यासाठी तुम्ही डब्याला सुद्धा हा लाडू देऊ शकता. आता इथं खोबरं आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, अगदी थोडंसं फिरवायचं आहे. आता हे सर्व साहित्य इथं छान मी बारीक करून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता हातानेच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे सुंठ पावडर आणि वेलची पावडर. आता हेही आपल्याला छान चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाक करून टाकायचा आहे. तर यामध्ये इथं कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. तर यामध्ये 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे याचा पाक आपल्याला छान पातळ होतो, पाक छान पातळ होतो. आणि थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त कडक पाक करायचा नाही, नाहीतर मग लाडू छान वळत नाहीत. पाक छान इथं पातळ झाल्याबरोबर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि आता हा पाक आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. तर एकदम पाक या मिश्रणामध्ये घालायचा नाही, थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि थोडा थोडा पाक टाकून आपल्याला लाडू वळायचे. संपूर्ण जर पाक यामध्ये टाकला तर तो लगेच घट्ट होतो आणि मग लाडू वळताना आपल्याला त्रास होतो. त्यासाठी इथं मी थोडंसं मिश्रण घेतले आणि त्याच्यावरती पाक घालून घेतलेला आहे. आता हे थोडंसं चमच्याच्या किंवा उलटण्याच्या सहाय्यानं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर असे पौष्टिक आणि हेल्दी लाडू तुम्ही नक्की बनवून ठेवा. हिवाळ्यामध्ये दररोज असा जर एखादा लाडू खाल्ला तर कसलेही आजार होत नाहीत आणि हाडेसुद्धा बळकट व्हायला मदत होते, संधिवाताचा त्राससुद्धा कमी होतो. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याचे छान पटपट असे लाडू बनवायचे, नाहीतर मग हे थंड झाल्यानंतर लाडू याचे छान वळत नाहीत किंवा मग गोल गोल असे लाडू होत नाहीत. तर अशाच पद्धतीनं छान असे एकसारखे आपल्याला लाडू बनवायचेत आणि असे हे लाडू मी आता सर्व बनवून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम छान असे आपले इथं लाडू झालेले आहेत. खायलासुद्धा तितकेच टेस्टी आहेत. आपण यामध्ये गूळ वापरलेला आहे त्यामुळं हेल्दीसुद्धा आहेत. तर नक्की करून पहा आणि माझा जर व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.
तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.